नमस्कार. कमल एन चंद्रा दिग्दर्शक यांच्या वतीने हम दो हमारे बारा असा चित्रपट सादर करण्यात येत असून त्या संदर्भात आम्ही पुणे जिल्हाधिकारी यांना मुस्लिम समाजाची या चित्रपटामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदनामी करण्यात येत असून त्याचप्रकारे त्यांनी त्या चित्रपटामध्ये कुराणातील काही आयातीचा गैरवापर करून चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला असून त्या संदर्भामध्ये सामाजिक एकता प्रतिष्ठानच्या वतीने पुणे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. सदर निवेदनामध्ये आम्ही असे म्हटले आहे की येत्या 7 जून 2024मध्ये हा चित्रपट दाखवण्यात येणार असून तो चित्रपट पुणे जिल्ह्यातील कोणत्याही चित्रपट गृहामध्ये दाखवण्यात येऊ नये या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहे. जर कदाचित असे चित्रपट दर्शवण्यात आले किंवा पुणे जिल्ह्यामध्ये 7 जूननंतर हा चित्रपट दाखवण्यात आला तर त्या चित्रपटगृहाच्या मालकांवर देखील आम्ही अब्रू नुकसान भरपाईचा दावा दाखल करू, अन्यथा मुस्लिम समाजाच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणावर पुणे शहरामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी. जय हिंद.